नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनांमध्ये पाच प्रकारच्या अर्जाची पडताळणी होणार, मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी माहिती दिलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनांमध्ये पाच प्रकारच्या व कोणत्या पाच प्रकारच्या अर्जांची या ठिकाणी पडताळणी होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये या पाच प्रकारच्या अर्जांची पडताळणी होणार, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. बघा, Ladki Bahin Yojana काय आहे अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनांमधील लाभार्थी महिला त्यांना मिळणारे मानधन हे पंधराशे वरून एकवीसशे कधी होणार याची प्रतीक्षा करत असताना मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्जाची पुन्हा तपासणी होणार असल्याचं म्हटलं आहे. यामध्ये शासन निर्णयामध्ये कोणताही बदल होणार नसल्याचं म्हटलं आहे. पण पाच गोष्टीच्या आधारे पण पाच गोष्टीच्या आधारे आता अर्जदार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनांमधून अपात्र होऊ शकतो. आज मंत्री आदिती तटकरे यांनी त्याबद्दल माहिती दिली आहे. आज मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर आदिती यांनी निकषबाह्य अर्ज भरलेले अर्ज हे अपात्र करण्याचा निर्णय झाल्याचं म्हणाले आहेत. बघा, कोण होणार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनांमधून अपात्र? ज्यांचं अडीच लाखाच्या वर उत्पन्न आहे, वर उत्पन्न गेलं असेल ते, चार चाकी असलेल्या महिला, तसेच आंतरराज्य विवाह केलेल्या महिला, आधार कार्डवरील नाव बँकेतील नावांपेक्षा वेगळं असेल आणि ते लक्षात आणून दिल्यास, तसेच एकाच महिलेने दोन अर्ज दाखल केले आहेत. दरम्यान आदिती तटकरे यांनी माहिती देताना सरसकट कोणत्याही अर्जांची छाननी होणार नाही, तक्रारीशिवाय आम्ही कोणत्याही अर्जा छाननी करणार नाही असेही या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. तसेच अन्य योजनांचा फायदा घेणाऱ्यांमध्ये पंधराशेपेक्षा कमी फायदा मिळणाऱ्यांचा समावेश असेल असेही त्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रात विधानसभा या निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सरकारकडून आणण्यात आली. या योजनेवर राज्यात महायुतीच्या बाजूने मतदान देखील झाल्याचं सांगण्यात आले.
महायुतीने त्यांच्या वचननामामध्ये या मानधनामध्ये वाढ केली जाईल असेही सांगण्यात आले आहे. मात्र वाढीव रकमेसह वाढीव रकमेसह बहिणींना फायदा कधी मिळणार याची अद्याप सरकारकडून माहिती देण्यात आलेली नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या डिसेंबर महिन्याचे क पैसे हे कधी मिळणार पुन्हा प्रश्नचिन्ह. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली विधिमंडळात महत्त्वाची अपडेट. जुलै महिन्यांपासून सुरू झालेल्या या योजनेसाठी राज्यातून राज्यातून दोन कोटी दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्ज आले आहेत. त्यापैकी त्यापैकी बघा दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्ज जे आलेले आहेत त्यापैकी दोन कोटी सत्तेचाळीस लाख जे अर्ज आहेत ते अर्ज या ठिकाणी पात्र ठरले आहेत. लाभार्थी बहिणींना ऑक्टोबर महिन्यात नोव्हेंबरपर्यंतचे प्रत्येकी पंधराशे रुपये याप्रमाणे साडेसात हजार रुपये हे बँक खात्यात जमा केले गेले होते. डिसेंबरचा लाभ देण्यासाठी आता चौदाशे कोटी रुपयाची तरतूद झाल्याचं सांगण्यात आले आहे. बघा एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे या लाडक्या बहिणींना या लाडकी बहीण योजनांमध्ये या पाच प्रकारच्या अर्जांची या ठिकाणी पडताळणी होणार आहे. मंत्री महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली ही माहिती काय आहे ते सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.